लोककलावंत लोकशाहीर आपल्या गीतातून, आपल्या वाणीतून प्रत्येक महापुरुषांचे विचार जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे उचित काम करत आहेत. कुठलीही साधन सामुग्री उपलब्ध नसताना शिंदखेड्याच्या तालुक्यातील पळसखेड झाल्टा येथील लोकशाहीर लोककलावंत गुलाब खरात यांनी माता रमाई यांच्या जीवन संघर्षाबद्दल त्यांच्या गीतातून, त्यांच्या वाणीतून मांडलेली व्यथा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
मी गुलाबराव फकीरा खरात, इथं मी पळसखेड झालटा इथला रहिवासी असून मी एक अ, साधा कलाकार असून मी स्वतःचं माझं गाणं रमा आईच्या नावावर मी गाऊन राहिलो. तर मी दोन शब्द मी गातो, तर शांततेने ऐकावा. ज्या दिवशी रमाबाईचं निधन होतं आणि निधन झाल्याच्या नंतर बाबासाहेब एका रूममध्ये जाऊन सनी बाबासाहेब स्वतः पश्चाताप करतात की मी एवढा मोठा साहेब असताना मी माझ्या पत्नीला काहीच देऊ शकलो नाही, काहीच म्हणजे काहीच देऊ शकलो नाही. म्हणून बाबासाहेब स्वतः पश्चाताप करतात आणि बाबासाहेब मनात म्हणतात, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, तू गेले किती लांब, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, तू गेले किती लांब, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, तू गेल्या पाठी रामू झाली तगमग, तू गेल्या पाठी रामू झाली तगमग, काळजातला हंस हरपला तूच होती साथ, काळजातला हंस हरपला तूच होती साथ, आता तरी रामू तुला कुठे पाहू सांग, आता तरी रामू तुला कुठे पाहू सांग, तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, तू सूर्यचंद्र परी रामू गेले किती लांब, तू गेले किती लांब, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग, सांग रामू सांग तुला कुठे पाहू सांग.